हं.
घरचं खाल्लं तरी पण फर्टिलायझर्सला काय करणार आहे आपण?
हं.
तर त्याला आयुर्वेदामध्ये विषघ्न औषधी सांगितल्यात.
बरं.
फर्टिलायझर्स म्हणजे एक प्रकारचं विष आहे.
हं.
तर विषघ्न गण सांगितलेला आहे आयुर्वेदामध्ये, म्हणजे ग्रुप सांगितलेला आहे औषधांचा.
हं. हं.
त्यात महत्त्वाची औषध आहेत सुंठ, मिरी, हां काळी मिरी, पिंपळी, हळद, ही सगळी विषघ्न औषधं आहेत.
हं. हं. हां. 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 बरं.
म्हणून त्यांचा स्वयंपाकात वापर करणे खूप महत्त्वाचं आहे.
बरं. बरं.
जसं आता दुधाची विषाक्तपणा किंवा दुधाची टॉक्झिसिटी कमी करायची असेल तर सुंठ आणि हळद घालून दूध उकळा, म्हणजे त्याचा दुष्परिणाम थोडा कमी व्हायला मदत होईल.
हां. हां. बरोबर. हां.
आणि मिरी खूप सुंदर औषध आहे बरं का विषघ्न.
बरं.
त्याचा वापर आपण कमी करतो. हॉटेल्समध्ये गेल्यानंतर दोन असतात ना, पिपर आणि सॉल्ट ठेवलेलं असतं.
हं, हं.
हां, तर ते ॲक्च्युली सगळ्या टेबल्सवर घरामध्ये पाहिजे.
हं.
थोडंसं भाजीत घेताना तुम्ही थोडी मिरी टाका वरनं किंवा शिजवताना थोडी मिरी पावडर वापरा.
हं. हं.
भारतात ना मिरची उशिरा आली, हां, खूप उशिरा आली.
हं.
आधी तिखटपणासाठी भारतामध्ये सुंठ, आलं, मिरी याच औषधी होत्या.
हं.
मिरी तिखट आहे आणि मिरीचा विषघ्न गुण खूप सुंदर त्याचं त्याच्यावर काम झालेलं आहे.
हं. हं.
तर टेबलावर सगळ्यांच्या घरात नक्की मिरी पावडर ठेवा आणि जेवताना वरण भातात, एकतर शिजवताना किंवा जेवताना घाला.
हं. हं.